नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट होणारी अशी Udupi style onion tomato chutney. अगदी तीन चटणीला मागे टाकणारी ही चटणी ऑल इन वन आहे. अगदी आपली रोजची टमॅटो चटणीला बोर झाला असाल तर ही करू शकता, नारळाची चटणीला बोर झाला असाल साऊथ इंडियन चटणीला तरीही करू शकता. कारण की ही चटणी डोस्यासोबत, इडलीसोबत, अप्पेसोबत, प्लस पराठे, फुलके, चपाती, राईससोबतसुद्धा अगदी भारी जाते, सँडविचमध्ये सुद्धा भारी लागते. तर ही चटणी साऊथ इंडियन स्टाईलनी आपण करणार आहोत. आपण थोडा आपला टच देणार आहोत, तर ते आपण बघूयाच. जसं मी म्हटलं की पराठेसोबतसुद्धा छान लागते, मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता तुम्ही. आणि जसं मी म्हटलं की तीन चटणी म्हणजेच टमॅटो चटणी, कोकोनट चटणी आणि शेजवान चटणीलासुद्धा मागे टाकणार आहे. प्रिझर्वेटिव्हही नाही, त्यामुळे तुम्ही डेली आठवड्यातून एकदा तरीही बनवू शकता. अगदी आठ ते दहा दिवसही टिकते फ्रीजमध्ये. फ्रीजच्या बाहेर ठेवलं तरी अगदी एक दिवस टिकेल, एक तर दोन दिवस टिकू शकते, कारण की याच्यात पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आपण. तर चला बघूयाला लागणारं साहित्य. खूप बेसिकसे साहित्य आहे ह्याच्यात, अगदी घरात सहज भेटतील असे. मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, रफली कापून घेतलेला आहे आणि तीन छोट्या आकाराचे टमॅटो घेतले आहेत. माहिती आहे मला टमॅटो खूप महाग आहे, छोटे आहेत त्यामुळे तीन घेतले. तुमच्याकडे मोठे असेल तर एक किंवा दोनसुद्धा घेऊ शकता. सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या मध्यम आकाराच्या आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. आत्ता अजून काय काय ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, काही नाही ॲड करायचं, कोथिंबीर मिरची काय नाही. ह्याच्यात लाल तिखट घेतलेलं आहे, तिखटवाला लाल तिखट एक चमचा, कश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, मग घेतले मीठ, व्हाईट सॉल्ट आपलं पाव चमचा आणि सांबर मसाला इथं महत्त्वाचा आहे का की साऊथ इंडियन चटणी आहे तर सांबर मसाला एक मोठा चमचा आणि पिंक सॉल्ट घेतला अर्धा चमचा. आता तडका बघूया. आता तडक्यामध्ये जे आहे तर तुम्ही देऊ शकता किंवा नाही दिलं, स्किप केलं तरी चालेल. तुम्हाला तडक्याशिवाय आवडत असेल तरीही चालेल. तडक्याने एक वेगळा फ्लेवर येतो. मग हा मसाला जे पावडर मसाले ते तुम्ही वाटतानाच टाकू शकता. आता हे जे आपल्याला फ्राय करायचे आहेत आधी सगळे जिन्नस, दोन चमचे तेल मी टाकलं, छान पॅन गरम होऊ दिला आणि मग त्याच्यात टाकलं दोन चमचे तेल आणि मग तेल छान गरम झाल्यावरती आपण हे सगळे साहित्य एकत्रच टाकले, आलं, लसूण आणि कांदा, टमॅटो. आता जर तुम्ही कांदा लसूण नसेल खात तर तुम्ही जेव्हा तुम्ही कांदा लसूण खात असाल त्या पिरियडमध्येही तुम्ही करू शकता किंवा लहान मुलांना असं काय नसतं बंधन, तर त्यांना चालू शकता ही चटणी. खूप हेल्दी, अगदी मी म्हणेल की शेजवान चटणी जी असते ती प्रिझर्वेटिव्ह असते, त्यामुळे ही चटणी नक्की तुम्ही करू शकता. अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही की आपण शेजवान चटणीला मिस करतो, मुलांना खूप आवडेल. एकदा नक्की ट्राय करा माझ्या म्हणण्याने. लहान असो किंवा मोठे असो सगळ्यांनाच आवडणारी. आणि अगदी आपली पारंपरिक जी आपण टमॅटोची चटणी खातो ना, टमाट्याची चटणी, तीसुद्धा तुम्ही विसरताल, इतकीही भारी होते आणि आउटस्टँडिंग होते. आता हे जे सगळे जिन्नस टाकले त्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून घ्यायचं म्हणजे अगदी ओव्हरकुक जसं आपण वाटणाला करतो अगदी तसं नाही करायचं. अगदी याला थोडंसं नरम झालं, अगदी दोन मिनटं म्हटलं तरी याला बस दोन मिनटं परतून घ्यायचं एकदा.
कांदा तुम्हाला वाटलं की नरम झाला की लगेच गॅस बंद करायचा, अगदी काळा किंवा ब्राऊन नाही करायचा. थंड झाल्यावरती वाटून घ्यायचं. आता थंड झाले सगळे जिन्नस मी काढून घेतले आणि त्याच तेलामध्ये त्याच पॅनमध्ये तेल शिल्लक आहे तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्येच आपण तडका देणार आहोत. मसाल्याची पेस्ट जी होती कांदा टमॅटोची ती मी वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काही एक टाकलं नाही, कांदा टमॅटो आलं लसूण जे फ्राय केलेलं तितकंच वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. परत एकदा सांगते, तेलाच्या ह्याच्यामध्येच ते वाटलं जातं छान बारीक. तेल छान कडक झालं की त्यात टाकलं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि ह्याच्यात मी उडीद डाळ वगैरे काही टाकत नाही, स्मूथ असते ही चटणी, त्यामुळे उडदाची डाळ चण्याची डाळ असं काही टाकू नका. तीळ मात्र नक्की टाका, तिळीने खूप छान फ्लेवर येतो. जिरे मोहरी छान तडतडले की लगेच टाकले तीळसुद्धा, तीळसुद्धा छान तडतडले की टाकला कढीपत्ता, पाच सहा पानं कढीपत्त्याचे टाकायचे आहेत. कढीपत्ता छान तडतडला की टाकली हिंग, हिंग अगदी पाव चमचा हिंग म्हणा, मी इथे अंदाजाने टाकली, तुम्ही चमच्याच्या मापाने सुद्धा टाकू शकता. आता हा तडका छान खमंग झाला, स्लो गॅसवरती ही तडका देत आहे, म्हणजे काही तडका जो आहे तो आपल्याला करपायला नको. लाल तिखट टाकलं, मग टाकलं कश्मीरी लाल तिखट, मग टाकलं सांबर मसालासुद्धा आणि मग टाकलं पिंक सॉल्ट, मग टाकलं आपलं व्हाईट सॉल्ट आणि छान परतून घेतलं. आणि आता टाकायची पिठी साखर, ही पूर्णपणे स्किपेबल आहे, म्हणजे म्हणून मी दाखवले नाही, स्किप करू शकता. पिठी साखर आवडत असेल पण खूप छान चटपटीत अशी चटणी होते. पिठी साखर एक चमचा नक्की टाका. मिक्स केली पिठी साखर, मिक्स साखरेला करपू द्यायचं नाही, त्यामुळे पटकन मिक्स करायची आणि त्यामध्ये टाकायचं हे आपले वाटण जे आपण कांदा टमॅटोची पेस्ट केलेली ती छान ह्याला परतून घ्यायचं. आणि अगदी अर्धा कप गरम पाणी मी मिक्सरच्या जारमध्ये शेक केलं. गरम म्हणजे अगदीच उकळतं नका घेऊ, हाताला लागू शकतं चटका, त्यामुळे कोमट पाणी मी मिक्सरच्या भांड्यात मिक्स केलं आणि ते ॲड केलं अर्धा कप, म्हणजे याचा थिकनेस बॅलन्स करायला. तर आता हे बघा छान अगदी हे एक मिनटं रटरट शिजू द्यायची की आपली टमॅटो चटणी रेडी आहे. Udupi style tomato onion tomato chutney ready आहे. ही नक्की ट्राय करा, खूप हेल्दी आणि टेस्टी बनते, डिलिशियस बनते. आणि तुम्ही ही प्रत्येक फ्लेवरमध्ये बनवू शकता. जसं मी म्हटलं की सांबार मसाला टाकला तर साऊथ इंडियन चटणी, छोले मसाला टाकला तर पंजाबी चटणी, पराठे फुलके कशासोबतही खा, सँडविचमध्ये सुद्धाही लावू शकता. अगदी इतकी छान झटपट होते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की पीनटने ॲसिडिटी होऊ शकते, पित्त उचमळू शकतं, पण ह्याच्यात आपण कोणत्याही प्रकारचं नारळ किंवा पीनट असं काही वापरलं नाही. अगदी साधी सिंपल ही चटणी टमॅटो ऑनियन टमॅटो चटणी. आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्ही गेली तर ती कशी वाटली तुम्हाला आणि कशी मस्त झाली, कारण की होणारच आहे भारी भन्नाट. आणि फ्रीजमध्ये नक्की स्टोअर करतात, आठ ते दहा दिवस ही चटणी आरामात टिकते. आणि एन्जॉय करा आणि आपल्या फॅमिलीला आणि तुम्हाला हेल्दी ठेवा, हेल्दी खाणे हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.